नमस्कार शेत शेतकरी मित्रांनो, मी नरेंद्र घोडके, राहणार रांगोळी. या ठिकाणी आज गन्ना मास्टर तंत्रज्ञानामुळे माझ्या ऊसाची जी काही प्रगती झाली आहे, ऊसाची वाढ झालेली आहे, ते मी तुम्हाला दोन मिनिटात मी आता सांगणार आहे. सुरुवातीच्या काळाला पारंपरिक पद्धतीने शेती केली जायची, परंतु एवढं उत्पादन मिळत नव्हतं. परंतु हुपरीचे आमचे मित्र विनीत पाचापुरे सर यांच्या मार्गदर्शनामुळं आम्ही गन्ना मास्टर तंत्रज्ञानाचा अवलंब केला आणि आज या ही जुलै अठराची लागण आहे आणि अक्षरशः पहिल्या वादळामुळे पाऊस इतका पा वादळ आला आणि त्यामुळे ऊस इतका उंच आला होता, जवळजवळ अठ्ठावीस ते तीस कांडे झाल्या होत्या. त्यामुळे तो ऊस आपल्याला लगेचच पडला. परंतु आता या ऊसाची जी ग्रोथ आहे किंवा जी वाढ आहे ती गन्ना मास्टर तंत्रज्ञान आणि त्यांचं जे काही नियोजन आहे त्या नियोजनामुळे आपल्याला हे इतकं मोठा ह्या ठिकाणी ऊस आला दिसतोय. त्या जर ऊसाची जर आपण पानं पाहिली तर या पानाची रुंदी आपण पाहू शकता या ठिकाणी. तर या पानाच्या रुंदीमुळे ह्या ऊसाची किती ग्रोथ आहे हे आपल्याला लक्षात येईल. आणि जवळजवळ चार ते पाच बोटं या बघा इथं या ठिकाणी चार ते पाच बोटं या एका पानावरती आपल्याला बसलेले दिसून येतात. आणि एकंदरीत या गन्ना मास्टरच्या तंत्रज्ञानामुळं या ऊसाचा भरघोस असं उत्पादन मिळेल. गन्ना मास्टरचं जे काही रोपं आहेत किंवा त्यांचं जे काही तंत्रज्ञान आहे किंवा त्यांचं जे काही कीड आपण वापरतो आहे त्यामुळे इतका रिझल्ट आलेला मला दिसून येतो आहे. आणि खरोखरच अंकुश सर असतील, अमोल सर असतील, त्यांचं नियोजन खूप चांगलं आहे आणि या नियोजनामुळेच या ऊस शेतीमध्ये खूप मोठं भरघोस असं तंत्रज्ञान आल्यामुळं आता शेतकऱ्यांचं साहजिकच उत्पादन वाढेल अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.